Hi everyone, today we learn 6th standard subject English. Topic is 3.3 Eco-friendly celebrations. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी इंग्रजी विषयातील 3.3 eco friendly celebrations, पर्यावरण पोषक उत्सव हे पत्र अभ्यासणार आहोत. 25 September 2015, Pune. Dear Atharva, I received your letter. Hey, first of all, congratulations. It's really amazing that you have celebrated eco-friendly Ganesh Utsav in America. Please write to me more about it. प्रिय अथर्व, मला तुझे पत्र मिळाले. मित्रा, सर्वात अगोदर तुझे अभिनंदन. अथर्व, तू अमेरिकेत पर्यावरण पोषक गणेश उत्सव साजरा केलास. खरोखरच खूप छान, खूप आश्चर्यचकित करणारे आहे हे. कृपया मलासुद्धा याविषयी आणखी काही लिही. Here we are also planning to celebrate an eco-friendly Diwali. Are you surprised? Yes, we are actually planning a Diwali without crackers. But of course, with delicious traditional snacks, mouth-watering chaklis, anarsas, karanjis and laddus. इकडे आम्ही सुद्धा पर्यावरण पोषक दिवाळी साजरी करण्याची योजना आखत आहोत. ऐकून तुला आश्चर्य वाटले असेलच. हो, आम्ही खरोखरच फटाक्यांशिवाय दिवाळीची योजना आखत आहोत. पण तोंडाला पाणी सुटायला लावणाऱ्या चकल्या, अनारसे, करंज्या आणि लाडू या स्वादिष्ट आणि पारंपरिक फराळासह आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. To make up for the crackers, we are going to make a beautiful paper lantern at home. I am also going to make a model of Fort Raigad. I am collecting some pictures and a lot of information about Raigad. फटाक्यांची उणीव भरून काढण्याकरिता आम्ही घरी कागदाचा सुंदर कंदील तयार करणार आहोत. मी रायगड किल्ल्याची एक प्रतिकृतीसुद्धा करणार आहे. मी रायगडाविषयी काही चित्रे आणि खूपशी माहिती जमा केली आहे.
When are you planning to come to India? We are all waiting to meet you. Remember bro, we are not just cousins, we are friends too. तू भारतात कधी येणार आहेस? आम्ही सर्वजण तुझी वाट पाहत आहोत. आम्हाला सर्वांना तुला भेटायचे आहे. आपण फक्त चुलत भावंड नाहीत, तर आपण चांगले मित्रसुद्धा आहोत. I always love to read your letters. Atharva, I have heard a lot of Thanksgiving and a Halloween in the USA. I am really curious to know more about them. Please do write to me. मला तुझी पत्र वाचायला नेहमीच आवडतात. मी अमेरिकेतील थँक्सगिव्हिंग डे आणि हॅलोईन या सणांबद्दल खूपसे ऐकले आहे. मला या सणांविषयी अधिक जाणून घ्यायला खूप आवडेल. कृपया मला पत्र लिहित जा. Convey my regards to Kaka and Kaku. Love to dear Ojas. काका आणि काकूला माझा आदरपूर्वक नमस्कार कळव. प्रिय ओजसला माझा पापा. Yours lovingly, Sharv. तुझाच प्रेमळ शार्व.